गुढीपाडव्याला सकाळी लवकर उठून झटपट आवरून गुढी उभारून सर्वांना शुभेच्छा द्यायला कोणाला नाही आवडत. तर यासाठी झटपट 10 मिनिटाच्या आत होणारा मेकअप लुक कसा क्रिएट करायचा हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वळूयात आपल्या स्पेशल अशा गुढीपाडव्याच्या मेकअप लुककडे. मी माझा चेहरा वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी प्लमचं टोनर संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे अप्लाय केला आहे. त्यानंतर मी इथे बायोटेकचं मॉइश्चरायझर सगळ्या चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पॉन्ड्सची सनस्क्रीन अप्लाय केलेली आहे. त्यानंतर इनसाईटचं 3 in 1 primer मी संपूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. प्रायमर झाल्यानंतर इथे मी शुगरचं फाउंडेशन अप्लाय करते. याचा शेड आहे 07 आणि मी सगळीकडे अप्लाय करते, तुम्ही बघू शकता. आणि ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने व्यवस्थितपणे ते ब्लेंड पण करते. ब्लेंड करताना अजिबात रफपणे करू नका, डॅब डॅब करूनच ब्लेंड करा. आणि ब्लेंड करण्याच्या आधी मी ब्युटी ब्लेंडर पाण्यामध्ये भिजवून त्यातलं पाणी निसरून काढलेलं आहे. आणि आता इथे माझं ब्लेंडिंग झालं आहे. त्यानंतर इथे मी मिऑनचं ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर घेते आणि त्याच्यामध्येच जो स्पंज येतो त्या स्पंजच्या मदतीनेच मी व्यवस्थितपणे जिथे जिथे फाउंडेशन लावलेलं आहे तिथे लावते. त्यानंतर इथे मी शुगरचंच कन्सिलर घेते, शुगर पॉपचं. याचा शेड जो आहे तो आहे 01 आणि अंडर आय सर्कलवरती व्यवस्थितपणे लावून घेतलेला आहे. आणि ब्युटी ब्लेंडरच्याच मदतीने ते सुद्धा ब्लेंड केलेलं आहे व्यवस्थितपणे. आणि परत एकदा कॉम्पॅक्ट पावडरनी सेट करून घेतलेलं आहे. तर आता इथे सेट झालं आहे. त्यानंतर मी माझे आयब्रो फिल करणार आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे मॅट लुकची आयब्रो किट. याच्यामध्ये जो जेल येतो तो आधी अप्लाय करते ब्रशच्या मदतीने. आणि जेल अप्लाय करणं हे महत्त्वाचं आहे का. त्यानंतर इथे मी ब्राऊन शेड अप्लाय करते आयब्रोजवरती ब्रशच्या मदतीने. ह्या किटमध्ये ब्रशसुद्धा येऊन जातो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी आधी आउटर कॉर्नरवरती फिल करते आयब्रोला आणि त्यानंतरच इनर कॉर्नरवरती व्यवस्थितपणे ब्लेंड करते.
तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ब्लेंड करते. अशा प्रकारेच तुम्ही पण आयब्रो ब्लेंड करू शकता. त्यानंतर इथे मी कलर्स क्वीनचं आयशॅडो पॅलेट घेतलेला आहे आणि त्यामध्ये शेड घेतलेला आहे पिंक माझ्या साडीचा आणि आयलिडवरती व्यवस्थितपणे सगळीकडे तो शेड अप्लाय करून घेते. हा शेड बेस म्हणून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बेससाठी हा मी शेड अप्लाय करते ब्रशच्या मदतीने आणि व्यवस्थितपणे दोन्ही डोळ्यांवरती ब्लेंड करून घेते. त्यानंतर इथे मी गोल्डन कलर घेतलेला आहे आणि फिंगरच्या मदतीनेच तो मी ब्लेंड करते आईजवरती. हा जो गोल्डन कलर आहे तो मी इनर कॉर्नरलाच ब्लेंड करणार आहे आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ते ब्लेंड करते. ते ब्रशच्या मदतीने व्यवस्थितपणे लागलं जात नाही, त्यामुळे मी फिंगरच्या मदतीनेच करते. आणि आता आउटर कॉर्नरला मी जो बेससाठी कलर घेतला होता तोच कलर आउटर कॉर्नरला ब्लेंड करते, जो की आहे पिंक टाईपमध्ये, राणी पिंक. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ब्रशच्या मदतीने आउटर कॉर्नरला ब्लेंड करते ते. तर त्याच्यानंतर इथे मी आयलायनर घेतलेला आहे शुगर पॉपचं आणि ते सुद्धा व्यवस्थितपणे आता लावून घेते. तुम्ही बघा कशा प्रकारे मी लावते ते. आणि आता एका डोळ्याला मी व्यवस्थितपणे लावते. आयलायनर लावताना खूप कठीण असतं, कारण थोडं जरी इकडे तिकडं हललं तर ते चुकू शकतं. आणि आता एका डोळ्याला झालेला आहे तर दुसऱ्या डोळ्याला सुद्धा मी आयलायनर व्यवस्थितपणे लावते. तुम्ही बघू शकता. तर आता झालेला आहे लावून. त्यानंतर इथे मी शुगरचं काजळ लावते दोन्ही डोळ्यांना. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी इथे शुगरचं काजळ लावलेलं आहे ते. तर आता काजळ लावून झालेलं आहे. आता वेळ आहे कॉन्टोरिंगची. इथे मी ब्रश घेतलेला आहे, कॉन्टोर ब्रश, आणि कॉन्टोरिंगचं पॅलेट घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी गालावरती कॉन्टोरिंग करते ते दोन्ही गालांवरती. कॉन्टोरिंग जे आहे ते गालावरती, चेहऱ्याच्या खाली म्हणजे मानाच्या वरती आणि फोरहेडवरती आणि नोजला करायचं असतं, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती एक शॅडो तयार होईल आणि तुमचा चेहरा स्लिम दिसेल आणि तुमचं नोज जे आहे ते शार्प दिसेल. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे नोजला लाईन करून घेते आणि ब्रशच्या मदतीने ब्लेंड करते ते.
आता ब्लेंड करते. याचा जो आहे तो वेगळा ब्रश असतो. मेकअपमध्ये प्रत्येक गोष्टीचा वेगळा ब्रश असतो. तर इथे मी लावते ब्लश. मी त्याच पॅलेटमधलं ब्लश शेड जो आहे तो यूज केलेला आहे. हे 3 इन 1 पॅलेट आहे, ज्याच्यामध्ये कॉन्टोर, हायलायटर आणि ब्लश तिन्ही पण शेड जे आहेत ते आहे. तर इथे मी लावून घेते ब्लश, त्यानंतर मी लावते हायलायटर. हे जे पॅलेट आहे ते स्विस ब्युटीचं आहे आणि मी आता हायलायटर लावून घेते सगळीकडे, फोरहेडवरती, चिक्सवरती, डोळ्यांच्या कॉर्नरवरती आणि नोजवरती सुद्धा लावते छोटूशा ब्रशने. मेन तर नोज आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी लावते हायलायटर. आणि इथे हायलायटर झाले आहे. त्यानंतर आता मी इथे मस्कारा लावते, जो आहे लॅश डबलिंग मस्कारा. हा खूप छान वॉल्यूम देतो आणि इथे झालेला आहे लावून. त्यानंतर मी इथे इलची लिपस्टिक लावते पिंक कलरची. ही इलची लिपस्टिक आहे. हिचा शेड जो आहे तो आहे 18. आणि तुम्ही बघू शकता, आधी मी आउटरला लावते, आउटर कॉर्नरवरती, आणि दोन्ही ओठांना ब्लेंड करते. आणि इथे झालेली आहे माझी लिपस्टिक लावून. तर शेवटची स्टेप म्हणजे मेकअप फिक्स स्प्रे म्हणजेच सेटिंग स्प्रे. हा मी सगळीकडे मेकअपला सेट करण्यासाठी लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे कॉम्पॅक्ट पावडर लावते माझ्या मेकअपला सेट करण्यासाठी मानेवरती. आणि इथे माझा मेकअप झालेला आहे पूर्ण आणि तुम्ही बघू शकता.